तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपल्याला जायचं आहे ॲडमिशन घेण्यासाठी. ॲडमिशन तर फुल झाले असेल, पण तरी एक ट्राय करू आणि जाऊयात ॲडमिशन घ्यायला. आत्ता शिकचेवाला आहे आपल्याला. आणि पहिले तर आपली गाडी धुवून घेऊ आणि ही बकेट आहे. चला गाडीचे चमकू गाडी डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आपण निघलोय आणि दणादण आपली गाडी पळतीये. महादेवाचे दर्शन घेऊन आपण आणि गाडी चेंज करते आपल्याला वाटामध्ये. अं, जी की हे आपली डिलक्स आहे, याला आपण नाट्या भाई म्हणजेच आपला प्रणव भैया याला देणार आहे आपण ही गाडी आपली. आणि त्याची कोणती त्याची त्याची युनिकॉर्न युनिकॉर्न घेऊन आपल्याला जायचं आहे कॉलेजला. तर असं आपण आता धकलोय. हिला आपण गंज धुतलं वगैरे, पण म्हणलं जाऊ द्या आपल्या नाटेबाईची गाडी घेऊन जाऊ, कारण की तिची H S R P number plate आपण लावलीच नाही. बघू शकताय तुम्ही समोर. आणि त्याच कारणामुळे आपण आता थांबूयात. त्याच कारणामुळे आपण हिला घेऊन नाही जाणार आहोत. नाटेबाई कंपनीमध्ये आहे आणि त्या कंपनीत जाऊन आपण ही गाडी देऊ. तर चला डायरेक्ट कंपनीमध्ये. तर मित्रांनो, आता मी नाटेबाईच्या ठिकाणावर पोहोचलेलो आहे आणि आपली गाडी डायरेक्ट पाचशे पाचशे ना पाचशे पाचशे पाचशेच्या स्पीड ना पळत आणि पॅन्ट वगैरे वर करून, कारण की असं वाटत होतं वाटाणा की मी पूर्ण भरून जाणार आहे, त्याच्यामुळं भरलोय म्हणा. चप्पल वगैरे पाहू शकताय तुम्ही. गाडी बी आता दोन गाडी परत भरलेली आहे आणि घाम बी खूप येतोय आणि दोन तीन कामं एक साथ आलेले आहे, त्याच्यामुळं काही आता बोलल्या बी जाईन नाही. तर नाट्याभाई आलाय बाहेर, हे बघ. डटक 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 डटक. गाडी आणू का आतमध्ये?
अवतार कसा?
अरे ओके, तू कारण लांब होतो आता नाही दाखील ना. गाडी कस करत आहे आतमध्ये लावायची उघडे मग.
टाडा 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 टाडा. तर मित्रांनो, कशी आहे गाडी? एकदम ओके. म्हणजे तीसच्या स्पीडनं चाललो आहे आपण तिसऱ्या गिअरवरती आणि लुक वगैरे ओके मध्ये आहे. आणि पेट्रोल टाका लागन करकन भरपूर सारं. आता रॉंग साईड जाणं आहे, त्याच्यामुळं कॅमेरा बंद करतो आणि डायरेक्ट चलो कॉलेज. मित्रांनो, आता आम्ही कॉलेजमध्ये बसलेलो आहे इथं आणि फॉर्म वगैरे तर काही आमचं जमलंच नाही ते भरायला. सुधीर भाऊन भरलाच फॉर्म पूर्ण पाडून, एकदा पाडला, एकदा पूर्ण म्हणजे काय म्हणले जाईन त्याला, बरोबर भरलाच नाही, तो फाडून टाकेला उठून. तीनदा फॉर्म घेतले म्हणजे किती आपले पैसे? नाही, दोनदा ना, दोनदा सत्तर रुपये गेले. पस्तीस पस्तीस रुपयाचे फॉर्म होते, पूर्ण घोळ झाला. आणि त्याच्यानंतर मग इथं भरला पहिला फॉर्म, ते दुसऱ्या मुलीनं भरून दिला का याच्या पाहुणे आहे ना. आणि मग नंतर आम्हालाच भरावा लागला. आता पियुष भाऊसाठी बसले आम्ही इथं आतमध्ये, इथे अं, त्याच्या क्लासरूममध्ये आम्ही बसलोय आता इथं एन्जॉय करत. इकडे व्ह्यू पाहतोय समोर, तुम्हाला दिसत असेल इकडे थोडंफार काही. तर चला, हो, पुढच्या अपडेट नंतर येतो. काढला ना. तर मित्रांनो, आता आम्ही कॉलेजवरनं आलोय, पियुष भाऊ आणि मी स्वतः. तर मित्रांनो, आपला तर माळ्या झालाय, म्हणजे दो दुसरी चक्कर आहे आपली इथे. आणि ते म्हणते आज लाईटच नाही, लाईटच नाही, तर मग उकलं काम. तर आता चला कॅनलला जायचं का? सुधरायला आणि त्याला विचारू कुठं आहे काय आहे, आणि जाऊ. तर चला, गावात जाणं आहे डायरेक्ट, ऐक नाही?
हो.
हे बा, हे माहीच आम्ही गेलतो तसं बरोबर, पण ते काय उकलं ते काम. हे फोन आहे आपला, हे माय म्हणजे लिफ्टनं आलतो आम्ही, पण लिफ्टमध्ये दोन चार जण होते, ते मग काढलंच नाही. तर मित्रांनो, आता आपण जे की आपलं काम आहे, आपले टिफिन पार्सल करायचं आणि मला थंडी वाजली म्हणून मी थोडं गुतत गुतत बोलतोय. तसंच मी दररोजच गुतत बोलतोय ना, ते विषय वेगळा आहे. आणि सिटीमधून आलतो आणि नाट्याबाईची गाडी पण चेंज केली, त्याची त्याला देऊन टाकली आपण युनिकॉर्न आणि आपली डिलक्सला घेऊन आपण आलतो आपल्या घरी. आणि आता घरी आल्याच्यानंतर थोडंफार बसलो वगैरे आणि चहा वगैरे झाली मस्तपैकी. पप्पा आले सात साडेसातला, आता आठ वाजता आहे आणि मी आलोय डबे देण्यासाठी. एकलाच आहे आज, कोणीच नाही सोबत. आणि पाऊस सुरू झालाय.
गाडीवाला गाडीवाला पाहता तुम्ही टॉर्च का लावली आहे? व्हिडिओ चालू आहे भाऊचा. आणि चला डायरेक्ट समृद्धीवरती पाऊस जास्त झालाय. तर मित्रांनो डायरेक्ट रस्ता चेंज आणि आपण आलोय ढरार रस्त्यावर. म्हणजे काय म्हणा समजानात नाही, पुरा रस्ता असा खराब आहे. हे दररोजचाच रस्ता आहे. तिकडं काय चेतलं का नको. अरे बाबू इकडं पाठीमागून आत्ता वीज पडली आहे भलती जोरात. आणि आपण बी पोहोचलेलो आहे आपल्या ठिकाणावरती. चला डबे देऊयात, वापिस जाऊयात आणि ब्लॉग एंड करूयात. थांबा थोडंसं थांबा. तर मित्रांनो आता डबे पार्सल झालेले आहे आणि म्हणजे पार्सल काय नेऊन दिले तिथं रूममध्ये. आणि आपली गाडी इथं लावलेली आहे बघा. हां यश गाडीच्या समोर उभा राहिलो मी, उजेड माझ्यावर पडावं म्हणून. मित्रांनो आता आजचा ब्लॉग इथंच एंड करूयात, कारण की ब्लॉग बी छोटासाच झाला आहे, पण आजचा ब्लॉग बरोबर टायमावर एंड करायचा आहे त्याच्यामुळे, आणि टायमावर टाकायचा आहे, बरोबर बारा वाजता टाकायचा आहे रात्री आज. आणि ते मी करणारच आहे, कारण की खूप दिवसानंतर बारा वाजता ब्लॉग टाकायचा आहे आपल्याला. म्हणजे आज मनातच ठरवलेलं आहे ते काम करायचं आहे. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching, bye.